नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. चाणक्य चौक येथे एका महिलेचा निर्घृण खून. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या चाणक्य चौकात असलेल्या घरामध्ये शिलवंती पिंटू पाटील वय वर्ष 30 या महिलेचा खून तिच्या पतीने केला असून या खुनाची माहिती मिळताच संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून संजयनगर पोलीस व LCB पथक सांगली संशयित पिंटू पाटील याचा शोध घेत आहे.